मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा झंझावात शांत झालाय ज्याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. अत्यंत जड अंतकरणाने सांगावं लागतंय की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता आपल्यात नाहीत. बारामतीच्या मातीत आज एक असा भीषण अपघात घडला की ज्याने संपूर्ण राज्याला सुन्न करून टाकलंय. नेमकं काय घडलं? आजच्या त्या काळरात्रीसारख्या सकाळी दादा त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने पहाटे सभेसाठी बारामतीकडे रवाना झाले होते. त्यांचं छोटं विमान बारामती विमानतळाच्या अगदी जवळ पोहोचलं होतं, पण नियतीने काहीतरी वेगळंच मान्य होतं. लँडिंगला फक्त काही सेकंद उरले असताना विमानाचा संपर्क तुटला आणि एका मोठ्या आवाजासह ते विमान जमिनीवर कोसळलं. विमान कोसळताच त्याला भीषण आग लागली. पाहता पाहता ते छोटं विमान आगीच्या गोळ्यात रूपांतरित झालं. स्थानिक लोक आणि प्रशासनाने मदतीसाठी धाव घेतली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या अपघातात अजितदादांसह एकूण ६ जणांचा दुर्दैवी अंत झाल्याची अधिकृत पुष्टी झाली आहे. दादा म्हणजे शिस्त, दादा म्हणजे वेळेचे पक्के आणि दादा म्हणजे सर्वसामान्यांचा आधार. ज्या बारामतीचा कायापालट दादांनी केला, त्याच बारामतीच्या धावपट्टीवर दादांनी जगाचा निरोप घेतला. बातमी समजताच बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्रात जणू आभाळच फाटले. कार्यकर्त्यांचा आक्रोश काळजाला चिरून जाणार आहे. तर मंडळी, आज अजितदादा पवार यांचं जाणं म्हणजेच नियतीने काहीतरीच केलं.